हाय सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असणार. आम्ही आम्ही सुद्धा मस्त आणि मजेतच आहोत. तर टायटलवरून तुम्हाला नक्कीच समजलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात मी बनवत आहे, ते बनवलेलं आहे. तर आज मी खूप खुश आहे, कारण सकाळी सकाळीच एक आनंदाची बातमी समजलेली आहे आणि ती आनंदाची बातमी नेम नेमकी काय आहे हे तुम्हाला मी लवकरच सांगत आहे. तर आज माझ्या मिस्टरांचा चॅनल मोनोटाईज झालेला आहे आणि ते पण फुल मोनोटाईज झालेलं आहे. तर आपण त्यांना विचारू की तुम्हाला कसं वाटतंय तुमचा चॅनल मोनोटाईज झालेला?
आज जो माझा चॅनल मोनोटाईज झालेला आहे त्या सर्व श्रेय तुम सर्व यूट्यूब फॅमिली, मित्र परिवार आणि माझी बायको आणि सर्वांना आहे. तर मला खूप आनंद वाटत आहे. मी खुश खुश आहे की आज माझा चॅनल मोनो झालेला आहे. तर सर्व फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे. त्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुमचा चॅनल कधी मोनो झाला?
आज मी जेव्हा झोपेतनं उठलो त्यावेळेस यूट्यूब श यूट्यूबवर जाऊन बघितलं, मी स्टुडिओ ॲप ओपन केला आणि मला कळलं यू आर पार्टनर यूट्यूब, आणि खूप आनंद झाला मला. खूप उड्या मारल्या मी बाबा.
आणि फुल मोनो झाला का हाफ मोनो झाला चॅनल?
आज आज माझा हा चॅनल फुल म्हणून झालेला आहे, फुल. आणि वॉच टाईम पण पूर्ण झाला माझा. आणि व्ह्यूज पण पूर्ण.
आणि तुम्ही चॅनल किती दिवसापूर्वी चालू केला होता?
मी हा चॅनल साधारणपणे सात महिन्यापूर्वी चालू केला होता आणि सात महिन्यापूर्वी माझ्या मंडळीचा यूट्यूब चॅनल मोनो झाला होता. त्यावेळेस मी असं मनात धरलं की आपल्या बायकोचा होतोय, आपला का नाही झाला पाहिजे. तर मी त्याचा त्यासाठी खूप प्रयत्न केलं आणि आज तुमच्यासमोर आज हा माझा मोनो चॅनल झालेला आहे, तो पण पूर्णपणे झालेला आहे.
आणि तुम्ही ज्यावेळेस चॅनल चालू केला होता त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओला यूज वगैरे कसे येत होते? चांगले येत होते का बऱ्यापैकी होते?
काय होतं, ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल चालू करतो त्यावेळेस नवीन नवीन असल्यानंतर चॅनलला व्ह्यूज जास्त येत नाहीत. पण मी खूप प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचं यश म्हणजे आज माझा चॅनल मोनो झालेला आहे.
आणि तुम्ही चॅनल चालू केल्याच्या नंतर लाईव्ह कधीपासून घ्यायला चालू केली?
साधारणपणे ज्यावेळेस माझे सबस्क्रायबर झाले ते तीन हजार, त्याच्यानंतरच मी लाईव्ह चालू केलेली आहे. तोपर्यंत लाईव्ह काही चालू केली नव्हती.
आणि किती दिवसात चॅनल तुमचा मोनोटाईज झाला?
तसं बघितलं तर साधारणपणे राईट सहा महिन्यानंतर माझा मोनो झाला चॅनल. सहा महिने खूप प्रयत्न केले मी, रात्रंदिवस कंटेंट चालू टाकत गेलो, खूप मेहनत घेतली आणि आज जी मेहनत भेटली आहे ते तुमच्यासमोर दिसतेच आहे, तुम्ही बघू शकताय.
आणि व्हिडिओ तुम्ही नेमके कोणत्या संदर्भात बनवता?
सुरुवातीला मी जय भीमचे गाण्यावरती खूप व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर काही कॉमेडी व्हिडिओ टाकले, काही लाँग व्हिडिओ टाकले, काही लाईव्हच्या माध्यमातून गेलो मी, त्यावेळेस कुठं चॅनल माझा मोनो झालेला आहे.
आणि आज तुमचे जवळपास सबस्क्रायबर किती झाले?
आज जर बघितलं माझ्या यूट्यूबला जाऊन तर तुम्ही माझे नऊ हजाराच्या पुढं सबस्क्राईब झालेले आहे. तसं म्हणलं तर
म्हणजे दहा हजार होतीलच म्हणायचं एक दोन दिवसात.
नाही नाही तसं म्हणलं तर काय झालं, जरा उशिरा झाला मोनो चॅनल. माझी इच्छा होती लवकर व्हावे, माझी खूप इच्छा होती, पण काय देव बसलेला आहे वरती, त्याच्यामुळं काही झालं नाही. आता जेव्हा वेळ येईन येते त्यावेळेस काहीतरी घडतं आणि आज ते घडलेलं आहे. आज माझं चॅनल फुल मोनो झालेलं आहे, मी खुश खुश आहे.
बरोबर आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आतापर्यंत जशी तुम्ही मेहनत घेतली आहे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी तशीच इथून पुढे सुद्धा मेहनत घ्या आणि असंच तुम्हाला यश भेटो अशी सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि यूट्यूब फॅमिलीला सुद्धा प्रार्थना करते की विनंती करते, सगळ्यांनी जसा खूप छान इथून पाठीमागं सपोर्ट केलेला आहे तसा सगळ्यांनी अजून पण सपोर्ट करा. आणि त्यांचं चॅनल आहे अशोक जाधव सत्तेचाळीस शेहेचाळीस, तर ह्या आय डीला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चला सगळ्यांना
सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि परत एकदा यूट्यूब फॅमिलीच्या मनापासून धन्यवाद. तर चला बाय सगळ्यांना.